तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता 5वी घटक संख्यावरील क्रिया उपघटक बेरीज यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, रामरावांनी शेतावर बांधाच्या कडेने 10,159 बाबळीची, 3,350 लिंबाची, 7,92,012 आंब्याची झाडे लावली, तर एकूण किती झाडे त्यांनी लावली? 1 80,511, 2 80,494, 3 8,05,521, 4 80,604. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 8,05,521. स्पष्टीकरण पाहूया. 10,159 अधिक 3,350 अधिक 7,92,012 या तिघांची करायची बेरीज. ती बेरीज या ठिकाणी येते 8,05,521, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न दुसरा, 98,901 मध्ये किती मिळवल्यास 6 अंकी सर्वात लहान संख्या मिळेल? 1 1001, 2 1111, 3 1099, 4 1109. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 1099. स्पष्टीकरण पाहूया. 6 अंकी सर्वात लहान संख्या एकावर 5 शून्य टेकवायचे, म्हणजे हे 6 अंकी घ्यायचे. या 1 लाखातून वजा 98,901 करायचं, जी वजाबाकी येते 1099, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न तिसरा, 375 अधिक 5,500 अधिक 1 लक्ष बरोबर किती? 1 1,08,575, 2 1,05,857, 3 1,05,875, 4 1,08,555.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 1,05,875. स्पष्टीकरण पाहूया. 375 म्हणजे 375, 5,500 म्हणजे 5,500 अधिक 1 लक्ष म्हणजे 1 लाख, 1 लाख या तिघांची करायची बेरीज. बेरीज या ठिकाणी येते 1,05,875. प्रश्न चौथा, 451 दशक अधिक 359 शतक अधिक 101 हजार बरोबर किती? 1, 1,41,410, 2, 91,100, 3, 8,15,910, 4, 1,84,210. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, 1,41,410. स्पष्टीकरण पाहूया. 451 दशक म्हणजे एक शून्य टेकवायचे 451वर, 359 शतक, शतक म्हणजे दोन शून्य टेकवायचे, अधिक 101 हजार, हजार म्हणजे तीन शून्य टेकवायचे, या तिघांची करायची बेरीज. या ठिकाणी बेरीज येते 1,41,410, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न पाचवा, रमेशने एका दुकानातून 30,330 रुपयाचा किराणा माल विकत घेतला, दुसऱ्या दुकानातून 45,054 रुपये माल विकत घेतला, तर त्याने एकूण किती किमतीचा माल विकत घेतला? 1, 75,375, 2, 75,384, 3, 85,375, 4, 84,384. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 75,384. स्पष्टीकरण पाहूया. 30,330, 30,330 अधिक 45,054, या अक्षरात आपण अंकात लिहा 45,054, या दोघांची करायची बेरीज. ती बेरीज येते या ठिकाणी 75,384, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2.
प्रश्न सहावा, 2.25 लाखमध्ये किती मिळवले की 4.5 लाख होतील? 1 2,50,000, 2 2,30,000, 3 2,15,000, 4 2,25,000. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 2,25,000. स्पष्टीकरण पाहूया. 4.5 लाख अंकात लिहूया 4,50,000 वजा 2.25 लाख 2,25,000, या दोघांची करायची वजाबाकी, ती वजाबाकी येते 2,25,000. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न सातवा, 63,094 या संख्येतील सर्वात कमी स्थानिक किंमत आणि सर्वात जास्त स्थानिक किंमत असणारा अंक यांची बेरीज किती? 1 60,004, 2 10, 3 60,003, 4 9. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 10. स्पष्टीकरण पाहूया. सर्वात कमी स्थानिक किमतीचा अंक 4 आहे, सर्वात जास्त स्थानिक किमतीचा अंक 6 आहे. या दोघांची बेरीज 10, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न आठवा, 40,592 अधिक कंस म्हणजे ब्रॅकेट बरोबर 79,018 असल्यास चौकटीत कोणती संख्या येईल? 1 39,426, 2 29,426, 3 38,426, 4 28,426. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 38,426. स्पष्टीकरण पाहूया. 79,018 वजा 40,592 बरोबर उत्तर येते 38,426, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नववा, 9,72,105 मध्ये किती मिळवल्यास 7 अंकी सर्वात लहान संख्या तयार होईल? 1 37,895, 2 27,985, 3 37,985, 4 27,895.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 27,895. स्पष्टीकरण पाहूया. 7 अंकी सर्वात लहान संख्या म्हणजे एकावर 6 शून्य टेकवायचे, म्हणजे ती 7 अंकी झाली. वजा 9,72,105 करायचं, म्हणजे जी वजाबाकी येते 27,895. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न दहावा, 450,000 अधिक 1009 शतक अधिक 6.75 हजार अधिक 99 दशक बरोबर किती? 1 5,56,840, 2 5,68,640, 3 5,58,640, 4 5,66,840. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 5,58,640. स्पष्टीकरण पाहूया. 450,000 म्हणजे 450 लिहायचे आणि हजार म्हणजे 3 शून्य टेकवायचं. अधिक 1009 शतक, 1009 लिहायचे आणि शतक म्हटलं की 2 शून्य टेकवायचे. 6.75 हजार, हजाराचे अर्धे 500, 500चे अर्धे 250, 500 आणि 250 असे 750 हे पाऊण झालं. म्हणजे 6.75 म्हणजे 6,750 अधिक 99 दशक, दशक म्हटलं की 1 शून्य टेकवायचं. अशी या सर्वांची करायची बेरीज. ती बेरीज येते या ठिकाणी 5,58,640. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. Thank you.